आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे आमलकी एकादशी. तर या एकादशीला आपल्याला स्नान दान केल्याने खूप पुण्य मिळेल. या एकादशीला स्नान दानाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे आवर्जून आपण या एकादशीला स्नान आणि दान करायचं आहे. तीर्थक्षेत्री जाऊन देखील तुम्ही स्नान केलं तरी चालेल. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला कोणतीही एक वस्तू टाकायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य संपेल आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. त्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकून आंघोळ करायच्या आहे. त्या कोणत्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तो व्हिडिओ बघू शकाल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. विष्णू पूजेसाठी एकादशी समर्पित आहे. पंचांगानुसार वर्षभरात चोवीस एकादशी येतात. अधिक मासाच्या स्थितीत वर्षभरात एकूण सव्वीस एकादशी येतात. म्हणजे अधिक मास आल्यानंतर सव्वीस एकादशी येत असतात, नाहीतर वर्षभरात चोवीस एकादशीच येतात. प्रत्येक एकादशीचे आपले एक वेगळे महत्त्व असून प्रत्येक एकादशी वेगळ्या वेगळ्या नावाने ओळखली जाते. तर फाल्गुन महिन्यात एकादशी ही वीस मार्च म्हणजे उद्या आलेली आहे. तर ती एकादशी आहे आमलकी एकादशी. तर हिंदू धर्मात ब्रह्म, विष्णू आणि महेशा या त्रिदेवतांना महत्त्व आहे. यात विष्णूला जगाचा पालनहारा म्हटले जाते. विष्णू पूजेसाठी एकादशी समर्पित आहे. आपण उद्या एकादशीच्या दिवशी होईल तेवढी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. त्यांना तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. तर तुळशीपत्र आजच आपल्याला तोडून ठेवावं लागेल, कारण की उद्या एकादशी असल्यामुळे तुळशीला स्पर्श करायचा नाही. ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. आणि एकादशीच्या दिवशी केस चुकूनही तुम्ही धुवायची नाही. वर्षभरात चोवीस एकादशी येतात. अधिक मासाच्या स्थितीत वर्षभरात सव्वीस एकादशी येतात. प्रत्येक एकादशीत आपले वेगवेगळे महत्त्व असून प्रत्येक एकादशी वेगळ्या वेगळ्या नावाने ओळखली जाते. त्यानुसार फाल्गुन महिन्यातली एकादशी म्हणजे उद्या वीस मार्च रोजी आहे. तर त्या एकादशीला आमलकी एकादशी म्हणून ओळखले जाते. तर होळीच्या आधी ही एकादशी येत असल्याने या एकादशीला रंगभरी एकादशी देखील म्हटले जाते. या दिवशी श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा तसेच आवळ्याने स्नान करण्याची परंपरा देखील आहे. त्यानुसार जर आपण उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकून जर आंघोळ केली तर नक्कीच आपल्या आयुष्यातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. आपल्या घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल.
जे काही नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे, बाधा आहे त्या दूर होतील. घरातील आजारी व्यक्ती आहे त्यांना देखील तुम्ही या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ जर घातली तर नक्कीच त्यांच्या सर्व अडचणी देखील दूर होईल. तर पंचांगानुसार आमलकी एकादशी वीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून बावीस मिनिटांनी समाप्त होईल. तर व्रताचे पालन हे एकवीस मार्च रोजी दुपारी एक वाजून सात मिनिटां ते वाजता म्हणजे सात मिनिट तीन वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत आहे. तर आपल्याला उपवास हा एकवीस तारखेला धरायचा आहे. तर धार्मिक मान्यतेनुसार फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी आमलकी रंगभरी किंवा आवळा एकादशी म्हणून साजरी केली जाते. ब्राह् ब्रह्मांड पुराणानुसार या दिवशी विष्णूसह आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते. तसेच या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली आपण जर ही एक वस्तू अर्पण केली तरी देखील आपल्याला जे काही आपल्या आयुष्यात अडचणी आहे, जीवनात अडचणी आहे त्या दूर होतील. तर बघा, उद्या आपल्याला आंघोळीला पाणी काढल्यानंतर काय करायचं आहे, त्यामध्ये आपल्याला एक आवळा टाकायचा आहे. आवळा टाकल्यानंतर आपल्याकडे जर म्हणजे गंगाजल असेल तर दोन सात आठ ते सात थेंब आपण गंगाजल टाकायचे आहे. थोडंसं गंगाजल टाकून चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे आणि एक आवळा टाकून त्या पाण्याने आपण स्नान करायचे आहे. या पवित्र स्नानाने कळत न कळत केलेले सर्व पापे नष्ट होतात. यासह आवळा सेवनाने आजार बरे होतात. तसेच या दिवसापासून बनारसमध्ये देव विश्वनाथांना होळी खेळून उत्सव सुरू होते. तर नक्कीच तुम्ही ह्या सर्व गोष्टी टाकून आंघोळ करायची आहे. गंगाजल टाकून जर आंघोळ केली तर जे काही नकारात्मकता आहे, जी काही वाईट शक्ती आहे ते दूर होते. त्याचप्रमाणे गंगाजल सोबत तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. गोमूत्र टाकल्यानंतर तुम्ही गोमूत्र टाकल्यानंतर थोडीशी आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. असं केल्याने आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह मजबूत होतो आणि आपल्यावर जे काही वाईट संकट आहे ते दूर होतात. चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे आणि एक आवळा टाकून आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आंघोळ करायची आहे आणि सर्वात पहिले उजव्या खांद्यावर मग डाव्या खांद्यावर मग डोक्यावर पाणी घेऊन आंघोळ करायचे आहे. पद्म आणि विष्णू धर्मेस पुराणानुसार विष्णूला तुळशीच्या रोपाप्रमाणेच आवळ्याचे झाड देखील प्रिय आहे. आवळा वृक्षात श्री हरी विष्णूंसोबत देवी लक्ष्मी वास करते. त्यामुळे आमलकी एकादशीच्या दिवशी लोक आवळ्याच्या झाडाची बसून विष्णूंची पूजा करतात. तसेच या दिवशी आवळा दान केल्याने, हजार गायी दान केल्याने तसेच सर्व यज्ञांचे फळ मिळते. व्रताच्या प्रभावाने व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो असे म्हटले जाते. तर नक्कीच तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही अमली एकादशीचं व्रत देखील करायचं आहे आणि या सर्व वस्तू टाकून तुम्ही आंघोळ करायची आहे. परत सांगते कोणत्या टाकायचे आहे. गंगाजल टाकायचं आहे, ते जर नसेल तर गोमूत्र, थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर काळे तीळ टाकायचे आहे आणि आपल्याला त्यामध्ये एक आवळा टाकून त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. घरात आजारी व्यक्ती असो, छोटे मुलं असो, चिडचिडपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्या सर्व त्यांच्या बाधा आहे त्या दूर होण्यासाठी ह्या सर्व वस्तू टाकून घरातील प्रत्येक व्यक्तीला आंघोळ करायला लावायची आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.